नमस्कार मित्रांनो, शिक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या माध्यमिक शिक्षा बोर्डामार्फत परमनंट अशा वॅकन्सीज भरल्या जात आहे. मित्रांनो, तब्बल 212 पदांच्या वॅकन्सीज असणार आहे. सरकारी जॉब 2025 मध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्यासाठी या वॅकन्सी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मित्रांनो, 31 जानेवारी 2025 ही तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. या तारखेच्या अगोदर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, सुपरिटेंडंट या पदाच्या 142 तर ज्युनियर असिस्टंट पदाच्या 70 अशा एकूण 212 पदांच्या परमनंट वॅकन्सीज या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जात आहे. आता सुपरिटेंडंट या पदासाठी तुमचं वय मॅक्झिमम 30 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. तर ज्युनियर असिस्टंट या पदासाठी 27 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. आता यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट असणार आहे. SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट असणार आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन, वुमेन डिपार्टमेंट कॅन्डिडेटला देखील वयाची विशेष सूट असणार आहे. आता प्रत्येक पदासाठी तुमचं काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती एक्सपिरियन्स तुमच्याकडे असायला हवं, त्यानंतर तुमचं एक्झामचं स्वरूप कसं असणार आहे, हे संपूर्ण डिटेल तुम्हाला ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो, सुपरिटेंडंट हे जे पद आहे या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेलं आहे. 30 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. 2 टियरमध्ये तुमची या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे. टियर 1 तुमची MCQ based preliminary screening exam असणार आहे. हिच्यामध्ये क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला टियर 2 एक्झामला बोलावून देणार आहे. टियर 2 एक्झाम तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईप अशा दोन्ही स्वरूपाची असणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुमची टायपिंग स्पीडसाठी तुम्हाला या ठिकाणी बोलावून देणार आहे. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईप ही जी टियर 2 ची एक्झाम आहे ही तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे टायपिंग स्पीड यासाठी बोलावून देणार आहे. टायपिंग स्पीड तुमचे क्वालिफाईंग नेचरची एक्झाम असणार आहे. यामध्ये 35 वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा 30 वर्ड पर मिनिट हिंदीचा स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. फ्रेशर या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर पुढचं पद जे आहे ते ज्युनियर असिस्टंट आहे. 12वी तुमची असेल तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. व्यतिरिक्त 35 वर्ड पर मिनिट इंग्लिशचा तर 30 वर्ड पर मिनिट हिंदीचा टायपिंग स्पीड तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. मित्रांनो, यामध्ये फक्त एकच टियर एक्झाम तुमची असणार आहे. यामध्ये MCQ based preliminary screening exam तुमची घेतली जाणार आहे. हिच्यामध्ये क्वालिफाय केल्यानंतर 1:5 या रेशोनुसार टायपिंग स्पीडसाठी तुम्हाला बोलवून देणार आहे. टायपिंग स्पीड तुमचा या ठिकाणी बघू शकता 35 वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा 30 वर्ड पर मिनिट हिंदीचा इतका असणं आवश्यक असणार आहे. एक्झामिनेशन फी बघू शकता, अनरिझर्व, OBC आणि EWS कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 800 रुपये, तर बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. यामध्ये वुमेन्सला देखील कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहे.
आता स्कीम ऑफ एक्झामिनेशन बघू शकता. सुपरिटेंडंट या पदासाठी मित्रांनो दोन टियरमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. टियर 1 जी आहे ती तुमची फक्त क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. फायनल जी मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे फक्त टियर 2 चे मार्क विचारात घेऊन तयार केले जाणार आहे. मात्र टियर 1 क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला टियर 2 साठी 1:10 या रेशोप्रमाणे बोलावण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये टियर 2 जी एक्झाम आहे ही तुमची ऑब्जेक्टिव्ह प्लस डिस्क्रिप्टिव्ह टाईपची असणार आहे. ही एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे स्किल टेस्ट, त्यासाठी 1:5 रेशोप्रमाणे बोलावण्यात येणार आहे. आता टियर 1 जी एक्झाम तुमची घेतली जाणार आहे यामध्ये वेगवेगळे पार्टवरती प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये current affair, general awareness, general mental ability सारखे महत्वपूर्ण टॉपिकवरती प्रश्न विचारले जाणार आहे. किती नंबर ऑफ क्वेश्चन असणार आहे, किती मार्कसाठी हे प्रश्न विचारले जाणार आहे याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता आहात. अशा पद्धतीने मित्रांनो टोटल 5 विषयावरती म्हणजे 5 पार्टवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. 150 प्रश्न 450 मार्कला ठिकाणी विचारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी 3 मार्क या ठिकाणी दिला जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 1 मार्क तुमच्या ठिकाणी कापला देखील जाणार आहे. मित्रांनो, ही जी टेस्ट आहे ही तुमची इंग्लिश आणि हिंदी अशा दोन्ही लँग्वेजमध्ये घेतली जाणार आहे. टियर 1 क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला टियर 2 साठी बोलावण्यात येणार आहे. टियर 2 तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईप अशा दोन्ही स्वरूपाचे असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. यामध्ये करंट अफेअर्स असेल, इंडियन हिस्ट्री अँड कल्चर असेल, Indian economy, Indian geography, science and technology अशा वेगवेगळ्या विषयावरती हे प्रश्न असणार आहे. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईपचे किती प्रश्न असणार आहे आणि किती मार्क्ससाठी हे विचारले जाणार आहे याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यानंतर पुढचं जे पद आहे ज्युनियर असिस्टंट, या पदासाठी मात्र एकच टियर तुमची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. या टियर 1 मध्ये क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला स्किल्स टेस्टसाठी 1:5 या प्रमाणे बोलावण्यात येणार आहे. आता मित्रांनो, जी टियर 1 एक्झाम घेतली जाणार आहे 5 वेगवेगळ्या पार्टवरती हे प्रश्न विचारले जाणार आहे. त्या पार्टचे नावं तुम्ही बघू शकता, किती प्रश्न असणार आहे, किती मार्कला विचारले जाणार आहे आणि यासाठी किती वेळ दिला जाणार आहे याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 3 मार्क या ठिकाणी दिले जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी देखील या ठिकाणी 1 मार्क तुमचा कापला जाणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा दोन्ही लँग्वेजमध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे. आता मित्रांनो, एक्सपेक्टेड लेवल तुम्ही बघू शकता ही एक्झामिनेशनची कशी असणार आहे. यामध्ये सुपरिटेंडंट आणि ज्युनियर असिस्टंट या दोन्ही पोस्टसाठी टियर 1 चे जे प्रश्न असणार आहे ते सिनियर सेकंडरी लेवलचे असणार आहे. मात्र सुपरिटेंडंट हे जे पद आहे या पदासाठी टियर 2 एक्झाम देखील घेतले जाणार आहे. याचे प्रश्न ग्रॅज्युएशन लेवलचे या ठिकाणी विचारले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, एक्झामिनेशन सेंटर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रात पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे, ते तुम्ही बघू शकता या ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो, मार्किंग स्कीम प्रत्येक प्रश्नासाठी 3 मार्क या ठिकाणी दिले जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 1 मार्क तुमच्या या ठिकाणी कापला जाणार आहे. काही कॅन्डिडेटसाठी इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. मित्रांनो, अप्लाय करते वेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत द्यायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला एका पदापेक्षा जास्त पदासाठी अप्लिकेशन करायचं असेल तुम्ही करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट अप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे आणि प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट परीक्षा शुल्क देखील पे करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचे आहे. अप्लिकेशन करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधू शकणार आहात किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.